नमस्कार, पल्लवीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत bundiche ladoo, जे दिवाळीमध्ये सगळ्यांच्या घरी बनवले जातात. तर हे लाडू बनवताना काही जणांना प्रॉब्लेम जातो बुंदा काढायला किंवा बॅटर कसं बनवायचं बुंद्याचं ते समजत नाही आणि पाकसुद्धा किती करायचं, किती साखर घ्यायची हे सुद्धा काही जणांना समजत नाही. म्हणून मी त्यासाठी तुमच्यासाठी अगदी प्रमाणानुसार सांगितलं आहे. अगदी सगळं पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सर्वात आधी एक पातेलं घेतलेलं आहे. तर ह्या पातेल्यामध्ये आपण पीठ गाळून घेणार आहोत लाडवाचं. तर मी हे इथे 0.75 किलो पीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे. थोडं दरदरं दळून आणायचं चक्कीवरून. तर आता याला ह्या पिठाला छान अशा चाळणीने गाळून घ्यायचं. ही अशा पद्धतीची चाळणी घ्यायची, थोडी बारीकच घ्यायची, म्हणजे पूर्ण जे जाळं वगैरे राहते, दरदरं वगैरे, ते कोंडा वगैरे तो पूर्ण निघून गेला पाहिजे. तर मी इथे थोडं थोडं पीठ घेऊन गाळून घेणार आहे ह्या चाळणीने. तर हे अशा पद्धतीने चाळून घ्यायचं व्यवस्थित. तर मी अशा पद्धतीने सर्व पीठ हे बेसनाचं, सॉरी लाडवाचं मी गाळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे चाळणी असेल तर तुम्ही चाळणीने पण गाळून घेऊ शकता. तर बघू शकता मी इथे पूर्ण पीठ गाळून घेतलेलं आहे चाळणीमधून. तर याच्यामध्ये ना काही काही चण्याची डाळ वगैरे निघालेली होती, म्हणून तुम्ही लाडवाचं पीठ आहे ना ते गाळूनच घ्यायचं. तर आता इथे मी पाणी टाकून घेत आहे. तर पाणी एका वेळेस टाकायचं नाही, थोडं थोडं करत टाकायचं, नाहीतर मग बॅटर खूप घट्ट पण होऊ शकतं किंवा खूप पातळ झालं तर मग समोर खूप प्रॉब्लेम जातो. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करत न्यायचं. आणि ज्या बेसनामध्ये गुठळ्या वगैरे राहतात तर गुठळ्या पूर्ण काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्या झाऱ्यामध्ये अडकणार नाही. तुम्ही बघू शकता या बॅटर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता बेसनाची. तर ही कन्सिस्टन्सी ठेवायची आणि जर समोर लागेलच आपल्याला पाणी तर समोर थोडंसं आपण टाकून घेऊया. तर इथे मी थोडंसं फूड कलर घेतलेला आहे, म्हणजे बुंदीला छान कलर आला पाहिजे यासाठी. तुम्हाला नाही पाहिजे असेल कलर, नुसतं बेसनाचे बनवायचे असेल तर तुम्ही तसे पण बनवू शकता. इथे मी थोडंसं ऑरेंज कलर घेतलेला आहे. तर हा ऑरेंज कलर आपण थोडं थोडं लागतं लागतं टाकून घेऊया याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं छान व्यवस्थित. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे मी अर्ध्या चमचपेक्षा पण थोडं कमी खायचा सोडा घेतलेला आहे. तर हा खायचा सोडा टाकल्याने बुंदी छान फुलून येते आणि गोल आकार येतो छान, म्हणून मी खायचा सोडा टाकला आहे आणि थोडंसं चम्मचभर पाणी टाकून घेऊया ॲक्टिव्ह व्हायला. आणि हे सोडा पण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया ह्या बेसनामध्ये. अशा पद्धतीने आपण हे बुंदीचं जे बॅटर केलेलं आहे ते खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे, अशा पद्धतीने हे भिजवलेलं आहे. जर तुमचा झारा कशा पद्धतीचा आहे, म्हणजे 1 नंबरचा आहे, 0 नंबरचा आहे, 2 नंबरचा आहे, त्यानुसार बॅटर करावं लागतं. तर आता इथे मी तुम्हाला माझ्याकडचा झारा दाखवत आहे. हा 0 नंबरचा झारा आहे, याने खूप बारीक बुंदी पडते, अगदी मोतीचूर लाडवासारखी. तर तुमच्याकडे जो पण झारा असेल तो तुम्ही झारा घ्या आणि बुंदी पाडून घेऊया आता आपण. तर इथे मी पाट घेतलेला आहे ठोकायला, म्हणजे आपण जेव्हा बुंदा पाडतो तेव्हा ह्या झाऱ्याला असा टॅप करायला काहीतरी सपोर्ट लागतो. तर तुमच्याकडे पाट असेल तर पाट घ्या, नाहीतर डबा वगैरे घेतला तरी चालेल. तर हा असा सेंटरमध्ये ठेवायचा झारा तेलाच्या आणि हे बॅटर टाकून घ्यायचं आणि टॅप टॅप करत असा बुंदा पाडायचा. तर तुम्ही इथे बघू शकता आपला बुंदा पडत आहे, छान असा बारीक बारीक पडत आहे, पण थोडा घट्ट झालेला आहे. त्यामुळे ना मी थोडासा आणखी पाणी टाकून मिक्स करून घेतले, थोडं पातळ केलेलं आहे आणखी बॅटर हे. तर मी तुम्हाला त्या पण बॅटरचे तुम्हाला बुंदा पाडून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असा बारीक बारीक बुंदा पडलेला आहे आणि एकदम मोत्यासारखं असे गोल गोल टम्म फुगलेले आहे सर्व बुंदे. तर याला ह्या बुंद्यांना जास्त वेळ होऊ नाही द्यायचं तेलामध्ये, अगदी एक मिनिट पण नाही लागत हे शिजायला. तर जास्त कडक करायचं नाही, हलकेसे शिजले की त्याच्यानंतर काढून घ्यायचं. आणि तेल सुरुवातीला जेव्हा आपण बुंदा पाडतो तेव्हा हाय फ्लेमवरच ठेवायची गॅस आणि तेल छान कडक असं तापलेलं पाहिजे, नाहीतर मग बुंदा असा चपटा होण्याची शक्यता असते. तर बघू शकता इथे आपला बुंदा झालेला आहे, 1 मिनिट पण नाही लागलेला आहे बुंदा शिजायला. तुम्हाला मी आवाज दाखवते, क्रिस्पी आवाज येतो. तर अशा पद्धतीने हा बुंदा काढून घ्यायचा. आता मी तुम्हाला पातळ केलेला, म्हणजे मी मागणं थोडासा आणखी पाणी टाकून पातळ केलेला होता हे बुंद्याचं बॅटर. तर आता तुम्ही बघू शकता किती पटपट मस्त बुंदा पडून राहिलेला आहे आधीपेक्षा आणि हा बॅटर परफेक्ट आहे. तर तुमचा जर झारा 2 नंबरचा असेल, 1 नंबरचा असेल तर त्यासाठी तुम्हाला बॅटर थोडं पातळ करावं लागेल, कारण ते घट्ट असल्यामुळे बुंदा पडणे म्हणजे बरोबर होणार नाही. तुम्हाला जसं कम्फर्टेबल राहील तशा पद्धतीने तुम्ही करायचं. तर हे बघा दुसरी पण बॅच झालेली आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण बुंदा काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त छान एकसारखे दाणे झालेले आहे, बुंदा पडलेला आहे आणि छान असे टम्म फुगलेले आहे. तर इथे आता हे बुंदे काढून घेऊया आणि आता मी अशाच पद्धतीने बाकीचे सर्व बुंदा गाळून घेणार आहे.
तुम्हाला मी जवळून दाखवलेलं आहे किती मस्त टम्म फुगलेलं आहे आणि अशाच पद्धतीने मी सगळा बुंदा गाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर कधी कधी ना गाठी राहतात बुंद्याच्या, म्हणजे एकामेकाला चिपकल्यामुळे, तर त्या हाताने सगळ्यात आधी फोडून घ्यायच्या अशा पद्धतीने, म्हणजे लाडू वडायला किंवा लाडू मळताना असं गाठी पडणार नाही. तर बघा मी पूर्ण गाठी काढून घेतलेल्या आहे आणि मी एक एक वाटी कलरवाले हे बुंदा काढलेला होता, ग्रीन आणि रेड कलरचा. तर हा मिक्स कलर आपण टाकला तर छान दिसते लाडू बघायला. तुम्हाला साधा करायचा असेल तर तुम्ही साधा पण करू शकता. तर इथे मी 0.75 किलो बेसन घेतलेलं होतं, तर 0.75 किलोच मी साखर घेतलेली आहे आणि मी ह्या गंजीच्या मापाने घेतलेली होती. तर तुमच्याकडे कोणतं पण साहित्य असेल किंवा तुम्ही जेवढं बेसन घेतलं आहे त्या बेसनच्या प्रमाणात सारख्या प्रमाणात साखर घ्यायची पाकासाठी. तर इथे मी साखर टाकलेली आहे आणि थोडं साखर भिजेतपर्यंत पाणी टाकून घ्यायचं वरून आणि चम्मचने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ती साखर बुडाला लागणार नाही. आणि अधामधामध्ये पाक असा चम्मचनी खरवडत राहायचा, म्हणजे साखर पण लवकर विरघळते आणि बुडाला पण लागत नाही. तर पूर्ण साखर वितळलेली आहे आता आणि याच्यामध्ये आता मी दूध टाकून घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे जो साखरेचा खराब हे राहते तुम्ही बघू शकता इथे, हे निघून जाते बाहेर, त्याच्यामुळे लाडू आपले छान होणार आणि पाक पण छान स्वच्छ होणार. त्यामुळे मी थोडंसं दूध टाकून हा खराब जो डस्ट राहतो साखरेमधला तो आपण काढून घेऊया अशा पद्धतीने चम्मचने. तुम्ही निंबू पण पिळू शकता याच्यामध्ये, निंबानी पण छान स्वच्छ होतो पाक. तर बघू शकता इथे मी अर्धी वाटी पूर्ण जी घाण होती ती काढलेली आहे आणि आता आपला पाक पण तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. एक तारी होतपर्यंत पाक करायचा, तुम्ही बघू शकता एक तारी पाक झालेला आहे. तर ह्या स्टेजपर्यंत पाक करायचा आणि मग नंतर थोडंसं इथे मी वेलची पावडर टाकलेला आहे, ते पण छान मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि आता इथे मी बुंदा टाकून घेत आहे. तर बुंद्याला आपण जेव्हा पाक पूर्ण तयार होतो तेव्हाच लगेच टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने बुंदा टाकून घ्यायचा पूर्ण पाकामध्ये आणि चांगलं चम्मचनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्वीकडे सर्व बुंद्याला छान असा पाक लागलेला पाहिजे. आणि मी ही गॅस ना बंद केलेली नाही आहे, अगदी कमी फ्लेमवर ठेवलेली आहे. तर आता इथे हा रेड कलरचा आपला बुंदा आहे तो पण टाकून घेऊया आणि ग्रीन कलरचा बुंदा आहे तो पण इथे टाकून घेऊया. तर हा बुंदा जास्त झालेला होता म्हणून मी अर्धा अर्धा टाकलेला आहे, याच्यामधला अर्धा बाजूला ठेवलेला आहे. तर आता ह्या सगळ्या जिन्नसांना इथे मिक्स करून घेऊया सगळ्या बुंद्याला छान पाकामध्ये.
गॅस मी बंद केलेली नाही आहे, गॅस चालूच आहे, पण कमी पूर्ण लो फ्लेम ठेवलेली आहे गॅसची, म्हणजे पाक आणखी कडक आलेला नाही पाहिजे त्यासाठी. तर हे चम्मचने पूर्ण पाक असा मिक्स करून घ्यायचा आणि 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरच हा बुंदा असा शिजू द्यायचा, म्हणजे जो पाक आहे ना तो बुंद्यामध्ये छान असा ऑब्झर्व केला जातो. तर तुम्ही बघू शकता हलकीशी इथे उकळी आल्यासारखी पाकाला तुम्हाला दिसली असेल. तर आता हे पूर्ण झालेलं आहे मिक्स करून आणि बंद केली आहे मी आता गॅस. आणि इथे मी आता मगजबी टाकलेली आहे. तुम्ही इथे ड्रायफ्रूट पण टाकू शकता, तुमच्या आवडीने जे पण टाकायचे असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. तर आता हे मगजबी आपण छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर आता हा बुंदा आपला पूर्णपणे मिक्स करून झालेला आहे. तर आता इथे आपण कोपर झाकून घेऊया. तुमच्याकडे जे पण साहित्य मोठं भांडं असेल ते तुम्ही याच्यावरती झाकून घ्या आणि 15 ते 20 मिनिट साधारण अर्धा तास तरी छान मुरतपर्यंत ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता आधीपेक्षा हा बुंदा छान असा मोकळा झालेला आहे आणि बुंदा छान फुलला पण आहे. तर आता याला एकदा आपण मिक्स करून घेऊया. मी मधामध्ये एक दोनदा छान मिक्स करत राहिली होती. तुम्ही पण अदामदामध्ये बुंदा मिक्स करत राहायचा, म्हणजे तो कडक नाही येणार. आणि आपला हा एक तारी पाक झालेला आहे, म्हणजे बरोबर पाक झाला आहे, त्यामुळे साखर पण अशी उमटलेली नाही आहे, अगदी सॉफ्ट हा बुंदा झालेला आहे. तर आता आपला हा पूर्ण बुंदा मिक्स करून झालेला आहे. आता आपण इथे लाडू वळायला घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज लाडू वळल्या जात आहे. मी तुम्हाला जवळून पण दाखवत आहे. तुम्ही बघू शकता एकसारखा बुंदा झालेला आहे आणि लाडू पण सुरेख दिसून राहिलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा लाडू वळून दाखवत आहे. तर आपला दुसरा लाडू पण छान वळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि मी जे कलरवाले पण बुंदे टाकले त्यामुळे तर आणखी सुरेख दिसून राहिलेले आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण लाडू वळून घेतलेले आहे. तर हे लाडू वळायला ना मला जास्त वेळ पण लागलेला नाही, नाहीतर पाक जर घट्ट झाला आणि साखर उमटली तर लाडू वळायला खूप कठीण जातं आणि लाडू पण बरोबर वळत नाही आणि कडक होतात. पण हे लाडू अगदी सॉफ्ट झालेले आहे आणि अगदी मोतीचूर लाडवासारखे झालेले आहे. तर तुम्ही पण हे अशा पद्धतीने हे लाडू बनवू शकता. तर हे लाडू मी तुम्हाला एवढेच दाखवलेले आहे, पण मी जे लाडू बनवले 0.75 किलोचे लाडू माझे 76 लाडू झालेले आहे, म्हणजे 76 लाडू झालेले आहे. मी इथे फक्त तुमच्यासमोर एवढेच लाडू दाखवले आहेत. व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thanks for watching. नमस्कार.